हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा चालू घडामोडी. आजचा पहिला प्रश्न आहे, कोल इंडियाच्या पहिल्या महिला केंद्रीय स्टोअर युनिटचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे छत्तीसगड. पुढील प्रश्न आहे, राजस्थानमधील पहिल्या नमो जैवविविधता उद्यानाचे उद्घाटन कोठे झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे अलवर. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच रस्ता कुठे बांधला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे लडाख. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा शरीरक्रिया विज्ञान किंवा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मेरी ई ब्रुंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची. पुढचा प्रश्न आहे, बी डब्ल्यू एफ जागतिक ज्युनियर अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे गुवाहाटी. पुढील प्रश्न आहे, अडुसष्टवी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाईल? या प्रश्नाचं उत्तर आहे बार्बाडोस. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान कोकण पंचवीस लष्करी सराव सुरू झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ब्रिटन. पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी आणि पर्यावरण हे पुस्तक कोणी लिहिले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे टी एन खोशू आणि जॉन एस मुलकट्टू. पुढचा प्रश्न आहे, साने ताकाची खालीलपैकी कोणत्या देशाच्या पहिला महिला पंतप्रधान होती? या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. पुढील प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात पंतप्रधान सेतू योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न आहे, दहावा राष्ट्रीय प्रदूषण प्रतिसाद सराव म्हणजेच नॅटपोलरिक्स एक्स कुठे आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे सिंगापूर. आणि आजचा शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यातील रहिवाशांना मालकी हक्क देण्यासाठी माझे घर योजना सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. ही होती चालू घडामोडी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवशीचा चालू घडामोडी. धन्यवाद.